दोन दिवसापूर्वी भोर असेल राजगड तालुका असेल गुळशी तालुका असेल याही कार्यकर्त्यांची चर्चा झाली आणि या चर्चेमधून सर्वांचा मत त्या ठिकाणी तयार आणि त्यामधून भारतीय जनता पार्टी मधून प्रवेश करण्याच्या बद्दलचा निर्णय आमचा झालेला आता काँग्रेस सोडण्याची वेळ तुमच्या काँग्रेस सोडण्याची वेळ खरंतर काँग्रेसमुळे आली असं म्हणलं तर वाव ठरणार नाही कारण की गेले सातत्यानं मी पंधरा वीस वर्ष म्हणजे आता माझ्या राजकारणामध्ये तर मी एकोणीसशे नव्याण्णव साली राजकारणात आलो नव्याण्णव ते आता दोन हजार पंचवीस साधारणतः पंचवीस सव्वीस वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी लोटलेला आहे त्यामध्ये तर मी पक्षाचीच प्रामाणिकपणे काम केलं परंतु काय सातत्यानं पक्ष पातळीवर सुद्धा जे काय अडचणी होत्या ते मी बऱ्याच वेळाला मांडण्याचा प्रयत्न केला भूमिका माझी मांडली त्या भूमिकेला म्हणाव तसा प्रतिसाद पक्ष पातळीवरून त्या ठिकाणी मिळताना दिसत नाही आणि अशी एकदा दोनदा तीन तीन चारच्या वेळेला अशी घटना घडल्यात की त्यामुळं कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोबल पूर्णपणे खच्चे करून त्या ठिकाणी झालेलं आहे मनोबल हे खचलेलं आहे आज कार्यकर्त्यांची मनातली खतखत होती की तुम्ही सातत्यानं भूमिका घेताय पक्षाबरोबर काम करण्याची पण पक्ष म्हणून तुम्हाला ताकद देण्याचं काम ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होताना दिसत नाही सगळ्यांची भूमिका जी आहे त्या सगळ्यांच्या भूमिकेनुसार आज आम्ही पक्ष प्रवेश करण्याचा निर्णय घेतला राजगड कारखान्यात अडचणी अडचणी राजगडच्या आहेत आहेत पण राजगड कारखान्याचे कर्ज महायुतीचं सरकार असतानाच मंजूर झालेलं आहे हे काय महाविकास आघाडीने मंजूर केलेलं नाही महायुतीचं सरकार असतानाच माझं कर्ज एकमेव माझ्या विरोधातला कारखाना असून सुद्धा त्या ठिकाणी कर्ज जा मंजूर झालेलं होत आज के कर ना मंजूर ना के ले ले। ते कर्ज नामंजूर नसून तुर्ता स्थगित आहे हे कर्ज स्थगित केलेलं आहे त्याचं वितरण थांबवलेलं आहे आणि याकरता सुद्धा प्रयत्न आहे भविष्यातला अजून जे काही तालुक्यातले जे काही विकासाचे प्रश्न आहेत मग तालुक्यातल्या रोजगाराचा प्रश्न आहे सिंचनाचे रखडलेले प्रकल्प आहेत कालव्याची राहिलेली कामं आहेत दोन जिल्ह्यांना जोडणारे रस्ते आहेत पर्यटनाच्या दृष्टीने जे काम असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आमचा सर्व हा परिसर आहे त्या परिसरात एका किल्ल्यांचं संवर्धन असेल किंवा या परिसराला एक चांगल्या दृष्टीने पर्यटनाच्या दृष्टीनं पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्याचं काम असेल असे अनेक प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या संदर्भामधला आमचा निर्णय बावीस तारखेला आपण प्रवेश करत कसे काय नियोजन बावीस तारखेला सकाळच्या प्रहारामध्ये हा प्रवेश आमचा मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये होणार आहे साधारणतः या प्रवेशाकरता आमच्या फ्रंटलचे सर्वच तिन्ही तालुक्याचे अध्यक्ष महिला अध्यक्ष युवक अध्यक्ष सेवा दल असेल विद्यार्थी काँग्रेस असेल हे सर्व फ्रंटलचे प्रमुख असतील त्याचप्रमाणे राजगड सहकारी साखर कारखान्या उपाध्यक्ष त्यांचे सर्व संचालक त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघ बोर्ड चेअरमन व्हाईस चेअरमन त्यांचे सहसंचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती उपसभापती त्यांचे सर्व संचालक भोर शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष नगराध्यक्षिका त्याचप्रमाणे भोर शहराच्या व्यतिरिक्त विविध गावचे सरपंच सेवा सोसायटीचे चेअरमन त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे आजी माजी सदस्य असा आणि पूर्वीचे जे काय असणारे आमचे कार्यकर्ते ते प्रेम करणारे कार्यकर्ते ते सगळ्यांचा आम्ही प्रमुखांचाच प्रवेश मुंबईला करणार